अमित ठाकरेंनी वसंत मोरेंना फोन केला, त्याच फोनवरून बरंच काही घडल्याची चर्चा सुरू आहे. अमित ठाकरेंनी वसंत मोरेंना फोन करून झापल्याचं देखील बोललं जात आहे आणि तिथेच वसंत मोरे आणि मनसेमध्ये ठिणगी पडल्याचंही बोललं जात आहे. एका फोननंतर वसंत मोरेंनी थेट अमित ठाकरेंचा व्हिडिओच सोशल मीडियावर पोस्ट केला होता. काय प्रकरण आहे पाहूयात. तर काही दिवसांपूर्वी अमित ठाकरे यांनी पुण्यात विद्यापीठात आंदोलन केलं होतं. त्यावेळी मनसेचे पुण्यातील नेते या आंदोलनात सहभागी झाले होते. त्याच मोर्चात वसंत मोरेंनी अमित ठाकरेंचा आणि आंदोलनात सहभागी झाल्याचा एक व्हिडिओ पोस्ट करत पुरावा सादर केला. त्या व्हिडिओसोबत वसंत मोरेंनी लिहिलं होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माननीय आदित्य राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुणे विद्यापीठात यशस्वी असा मोर्चा झाला आणि संध्याकाळी अमित साहेबांचा मला फोन आला होता. ते म्हणाले, आजचा मोर्चा खूप छान झाला, मला समजले तुम्हीही खूप कार्यकर्ते घेऊन आला होता, पण मला तुम्ही दिसला कसे नाही, भेटला कसे नाही. मी साहेबांना बोललो, साहेब मी तुमच्या अवतीभोवती होतो, त्याचा हा पुरावा. साहेब मी काम करणारा आहे, नुसता मिरवणारा नाही, त्यामुळे कदाचित गर्दीत तुम्हाला मी दिसलो नसेल. मी तुमच्या मागे अगदी दोन पावले चालत होतो. असो, मी कायम तुमच्या पाठीमागे असेल. अमित साहेब तुमच्यासाठी काही पण, फक्त मला समजून घ्या. या फेसबुक पोस्टवरून अमित ठाकरे आणि वसंत मोरेंमध्ये काहीतरी बिनसल्याचं बोललं जात आहे. अमित ठाकरेंचा फोन करून विचारणा करणं आणि त्यानंतर वसंत मोरेंनी थेट व्हिडिओ पोस्ट करणं यामुळे देखील तेव्हा चर्चा रंगली होती. त्यावरच वसंत मोरेंना विचारलं असता ते पुन्हा काय म्हणाले ऐका.
झापलं वगैरे असं काय नाही, पण त्यांचा फोन आला होता. मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत, परंतु साहेब बोलले होते मला की बघा, तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता, तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता, का टाकता, तुम्हाला सांगतो बघा, नाही तर तुमचं नशीब तुमच्यासमोर.
कधीची गोष्ट आहे, कधी?
मोर्चेनंतर दुसऱ्या मी साहेबांना त्या दिवशी सांगितलं, साहेब माझं नशीब 25 वर्ष राजसाहेबांसमोर आहे, त्यामुळं माझं नशीब काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठरवेल.
तेव्हापासून संबंध यामुळे तुम्ही या निर्णयापर्यंत आला.
तर मग त्या अमित ठाकरेंच्या त्या निर्णयानंतर, त्या अशा बोलल्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतलाय का?
तुम्ही दुखावले गेले आणि तुम्ही निर्णय घेतला.
नाही, असं नाहीये. मी पण साहेबांसोबत माझं ह्याच विषयावरती चर्चा झाली. साहेबांना फक्त एवढंच बोललो की साहेब, मी जी काही फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे, असं काय त्याच्यानंतर माझं परत काय बोलणं झालेलं नाही.
तुम्ही
अमित ठाकरेंनाही कोणी बोलायला लावलं का स्वतःहून अमित ठाकरेंनी केलं असं वाटतंय का? कोणी बोलायला लावलं?
मी त्यांच्या बाबतीत नाही काय गोष्टी बोलू शकत. मला त्यांना कोणी बोलायला लावलं, त्यांना कोण बोलायला.
raj thackeray 25 वर्षात कधीही बोलले नाहीत, मात्र अमित ठाकरे बोलले असं वसंत मोरेंनी राजीनाम्यानंतर बोलून दाखवलं. त्यामुळे अमित ठाकरेंमुळे तर वसंत मोरेंनी पक्ष सोडला नाही ना, त्यामुळे तर ठिणगी पडली नाही ना, अशी देखील चर्चा आता रंगली आहे आणि या जुन्या व्हिडिओवरून देखील चर्चा होते. वसंत मोरेंचं मनसेला सोडणं आणि हा व्हिडिओ याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.